सेवा हाच धर्म. पत्रकारांनी स्वामी विवेकानंदांची कीर्ती ऐकलेली होती. स्वामी विवेकानंदांना भेटून त्यांच्याकडून चार ज्ञानाच्या गोष्टी शिकाव्यात अशी त्यांची तीव्र इच्छा होती. त्या पत्रकारांचे दोन मित्र त्यांना भेटावयास आले व बोलता बोलता स्वामी विवेकानंदांचा उल्लेख निघाला. तिघांनी विवेकानंदांना भेटायला जाण्याचे ठरवले. तिघेही मिळून स्वामीजींकडे गेले. स्वामी विवेकानंदांनी तिघांचीही आस्थेने विचारपूस केली. या दरम्यान स्वामीजींना असे कळाले की तिघेही पंजाब प्रांतात राहणारे आहेत. त्या काळात पंजाबात दुष्काळ पडलेला होता. त्यांनी त्या संदर्भात चर्चा केली. दुष्काळग्रस्तांसाठी चाललेल्या मदतकार्याची माहिती घेतली. त्यानंतर शैक्षणिक, नैतिक व सामाजिक बाबींवर चर्चा केली. इतरही काही विषयांवर चर्चा करून नंतर तिघेही परत जाण्यासाठी निघाले. निघताना पत्रकार महाशय विवेकानंदांना म्हणाले, स्वामीजी, आम्हीच तुमच्याकडे धार्मिक उपदेश मिळेल या उद्देशाने आलेलो होतो, पण तुम्ही मात्र सामान्य अशा बाबींवरच चर्चा केली. आम्हाला यातून ज्ञानवर्धक असे काहीच मिळाले नाही. यावर स्वामी विवेकानंदांनी मोठे मार्मिक उत्तर दिले. ते म्हणाले की, मित्रवर्य, जोपर्यंत या देशात एक जरी मूल उपाशी राहिले तर धर्माची चर्चा करण्यापेक्षा त्याची भूक कशी भागवता येईल हे पाहणे जास्त महत्त्वाचे आहे. तात्पर्य, ज्याचे पोट भरलेले नाही त्याला धर्मोपदेश देण्यापेक्षा भाकरी देणे हे महत्त्वाचे आहे. रिकाम्या पोटी तत्त्वज्ञानाचा उपदेश उपयोगी नाही.